तर इथं त्या दिवशी सकाळी एक पार्सल आलेलं होतं, तर मी दाखवलं होतं तुम्हाला खोलून. तर हे स्टँड आलेलं होतं ना, तर हे इथं मग त्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ मी कंटिन्यू केला. तर इथं मी हे स्टँड आहे ना व्यवस्थित घासून घेतलेलं आहे, म्हणजे स्वच्छ करून घेतलेलं आहे. तसं ते क्लीनच होतं, पण थोडंसं मग त्याच्यावरती हात फिरून घेतलेला आहे, कारण याच्यामध्ये मला वस्तू सेट करायच्या होत्या. तर इथं माझ्याकडं असा हा एक पुठ्ठा होता, तर तो मी व्यवस्थित कट केला आणि तो त्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. जर मी याच्यामध्ये जर पुठ्ठा टाकला नसता तर त्याच्यामध्ये थोडासा जास्तीचा असा गॅप आहे, म्हणजे त्याला रॉड लावलेले ना, तर मग त्याच्यामध्ये सामान व्यवस्थित बसलं नसतं, तर त्याच्यासाठी इथं मग मी पुठ्ठा वापरलेला आहे. तर इथं मग जे गॅसच्या ओट्यावरती जे सामान ठेवलेलं होतं ना, तर ते सामान मी याच्यामध्ये म्हणजे पूर्ण व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे आणि म्हणजे तो कोपरा एकदम व्यवस्थित सेट झालेला आहे, तसं मी दाखवणार तुम्हाला. तर चला, हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथं मी तेलाच्या बॉटल ठेवलेल्या आहे, एका काचेच्या म्हणजे बॉटल होती ना, तर त्याच्यामध्ये मनी प्लांट ठेवलेला आहे, खाली लोणच्याची भरणी ठेवलेली आहे, खलबिद्दा ठेवलेला आहे आणि एक छोटीशी भरणी ना, तर त्याच्यामध्ये मीठ ठेवलेले आहे. आणि इथं हे मी थोडंसं असं थोडंसं कलरफुल असं ग्रीन छान वाटतं ना, तर इथं आपण दिवाळीच्या वेळेस जे बोळके आणतो ना, तर त्याला मी कलर दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी असे माझ्याकडे अशी ग्रास पडलेली होती ग्रीन कलरची आर्टिफिशियल, तर ती त्याच्यामध्ये सेट केलेली आहे, तर छान वाटत होतं. तर इथं हा कोपरा ह्या पद्धतीनं असा सेट झालेला आहे. तर ही संध्याकाळची वेळ होती ज्या दिवशी मी ते पार्सल आलं तुम्हाला खोलून दाखवलं. त्याच्यानंतर मग मी म्हणजे स्वयंपाक झाल्याच्यानंतर हे गॅसचा ओटा क्लीन केला, म्हणजे नंतर सेट केलं मी ते. तर इथं मग तुम्हाला दिसत असेल तर रात्र झालेली, अंधार झालेला होता, आता 9 9:30 वाजत आलेले होते. तर इथं मग मी पूर्ण गॅसचा ओटा आहे ना एकदम क्लीन करून घेतला, म्हणजे पूर्ण घासून घेतलेला आहे. आपण असं काही थोडंसं काम काढलं, आता थोडंसं मी हे सेट केलं, तर याच्यामुळं मग मला पूर्ण गॅसचा ओटाच क्लीन करावा लागला. म्हणजे आपल्याला ते छान वाटतं की असं वाटतं मग आता तेवढंच ते व्यवस्थित दिसतंय. तर हे पण घासून घ्या. तर इथं तुम्हाला खिडकीमध्ये मी एक ग्रास टाकलेली होती, तुम्ही बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर ती ग्राससुद्धा मग मी काय केलं, म्हणजे चांगली क्लीन करून घेतलेली आहे, थोडीशी आपली पावडर टाकलेली आहे कपडे धुण्याची आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित व्यवस्थित धुवून घेतली आणि पाणी निथरते ना बाहेरच्या साईडनं म्हणजे जाळीवरती टाकून दिलेले आहे. तिथं पण काय होतं खिडकीमध्ये म्हणजे मी जेव्हा फोडणी देते ना तर ते फोडणीची वाफ पूर्ण त्या खिडकीमध्ये जाते, तर ती ग्राससुद्धा चिकट होते. तर मग ती पण अधूनमधून अशी धुवून काढावं लागते, तर ते पण करून घेतलं. आणि नंतर हे ना हे दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. तर इथं मग झाडांना पाणी देत होते सकाळी सकाळी. सकाळी सकाळी जर झाडांना पाणी दिलं ना तर मग दिवसभर पाणी देण्याचं काम नाही. संध्याकाळी देण्यापेक्षा सकाळी सकाळी कसं छान वाटतं झाडांना पाणी दिलेलं, म्हणजे दिवसभर मग ते झाडं पण टवटव राहतात. आणि इथं मग मी जेव्हा पाणी देत असते ना तेव्हा थोडेसे झाडंसुद्धा असे क्लीन करून घेत असते, म्हणजे पाण्यानं, म्हणजे जेव्हा त्याच्यावरती जे पाणी पडतं ना तर त्याच्यावरती अशी शायनिंग येते झाडांच्यावरती आणि झाडांची ना चांगली ग्रोथ होते. तर इथं या कुंड्यांमध्ये झाडं बघा, थोडेसे उन्हामुळं ते खराब झालेले होते ना, तर ते आता परत व्यवस्थित झालेले. तर प्रत्येक झाडावरती मग असं थोडंसं पाणी टाकून मी धुवून घेतलेलं आहे. आणि ह्या कुंडीमध्ये मनी प्लांट लावलेले होते ना, तर त्याच्यातून डबल असे परत कोंब यायला तयार झालेले, म्हणजे त्याच्यामधून कोंब येत आहेत मनी प्लांटचे. आणि इथं हे झाडं, तर बऱ्याच झाडांना फुलं येत होते. शेवंतीचे झाडं लावलेले ना ते पण छान झालेले. आणि इथं शेवंतीचं थोडंसं रोप उगलेलं आहे, मी दाखवणार तसं तुम्हाला ते पुढे व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर मी फ्रेश झाले आणि इथं हा मी ऑनलाईनच इथं हा वेल बोलवलेला होता, असा मनी प्लॅन्टसारखा थोडासा वेल आहे. तर खूप दिवसापासून तो बोलवलेला आहे, पण ते काही म्हणजे खोलणंच होत नव्हतं. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ पण आहे. हा टायमिंग आहे ना तर दुपारचा होता, म्हणजे दुपारचे 2:30-3 वाजलेले होते. तर देवांचे पप्पा आणि देवांश दोघंजणं झोपलेले होते. तर इथं मग म्हटलं चला आपण हे थोडंसं सेट करून घेऊ. तर इथं मग मी जो एका कुंड्यामध्ये मनी प्लांट लावलेला आहे ना, तर त्याचं काय होतं, त्या मनी प्लांटले पाणी टाकायचं लक्षच राहत नाही, कारण ती वरती ना ती कुंडी. तर तो मनी प्लांट खाली चांगला झाला आणि मधला भाग आहे ना मनी प्लांटचा, तर तो पानं पूर्ण सुकून गेलेले होते. तर इथं मग मी असा थोडासा तो थोडंसं ग्रीन केला तो कोपरा, तर छान वाटत होता तो पाहिल्याच्या नंतर. आणि इथं जे दिसते ना तुम्हाला TV युनिटच्या बाजूनं जो देवाचं मंदिर आहे, तर त्या साईडनंही थोडेसे मग, तर इथं मग मी ते वेल आहे ना तर त्या साईडनं असे लटकून दिलेले होते मंदिराच्या थोड्याशा बाजूच्या साईडनं. तर हे वेल आहे ना मी बहुतेक 105 रुपयाचे ते 6 आलेले होते ऑनलाईनमध्ये, ऑफरवरच घेतलेले होते. खूप दिवस झाले त्या गोष्टीला, म्हणजे 15-20 दिवस होऊन गेलेले. तर तेव्हा ते ऑफरवर होते ना, तर 105 रुपयामध्ये असे ते 6 आलेले होते. तर इथं मग मी ते थोडेसे असे सेट करून दिलेले. तर छान वाटत होता तोही कोपरा एकदम मस्त असा सजल्यासारखा आणि ग्रीन ग्रीन छान वाटत होतं ते वेल. तर चला म्हटलं तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा छान असे वेल लटकलेले होते. तर ही जी recipe मी तुमच्यासोबत शेअर करते, खूप दिवस झाले मी तुमच्यासोबत recipe शेअर केली, तर म्हटलं चला छान एक recipe शेअर करते. तर ही recipe घेतलेली आहे ना, तर ही recipe मी रविवारच्या दिवशी घेतलेली आहे. थोडीशी तुम्हाला पोस्ट ती उशिरा झालेली आहे. तर इथं मी एका पातेल्यामध्ये ना अंडे उकडायला टाकलेले होते आणि इथं मी मसाल्याची अंड्याची म्हणजे भाजी बनवणार आहे, तर थोडीशी वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे, तसं मी तुम्हाला दाखवतेच पुढे व्हिडिओमध्ये. तर इथं मी मसाला काढून घेतलेला होता, धनी, खोबरं, थोडेसे खडे मसाले, त्याच्यामध्ये कांदा आणि थोडंसं फूल घेतलेलं होतं, लसण, अद्रक हे सगळं मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसलं असेल. तर हा पूर्ण मसाला मी व्यवस्थित तव्यावरती भाजून घेतलेला आहे. तर इतकी छान लागते ही भाजी, थोडीशी वेगळ्या पद्धतीनं आपण अशी ही तर बनवतोच, असे अंडे उकडून मसाल्यामध्ये ॲड करतो, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने छान लागते. त्याच्यामध्ये थोडीशी मी खसखससुद्धा ॲड केली. तर इथं मी अंडे ना असे उकडून घेतलेले. तर याला काय करायचं आहे, आपल्याला थोडासा असा कट मारायचा आहे आणि हे इथं मी तेल टेकवलेलं आहे, तर ह्या तेलामध्ये आपल्याला ते तळून घ्यायचे. तर इथं काय करायचं, ह्या पद्धतीनं असा कट मारायचा, ह्या अशा पद्धतीनं, आणि ते ना असे तेलामध्ये सोडून द्यायचे.
नमस्ते, Welcome to mister Vishwanath Rao का बेटा. बाहर अपॉइंटमेंट लेने को गया था, उसकी जान ले.
तर इथं हे अंडे ना असे तेलामध्ये थोडेसे फ्राय करायचे आणि खालीवर खालीवर म्हणजे थोडेसे ते फिरवत राहायचे, नाहीतर मग आपण जर फिरवले नाही ना ते तर ते खाली तेलामध्ये चिकटल्यासारखे होतात. इतके छान लागतात ते खायला, एकदम म्हणजे वेगळीच चव येते. आपण जे नॉर्मली अंडे बनवतो ना तर त्याच्यापेक्षा हे खूप छान होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, इतकी छान चव येते भाजीला आणि खायला पण छान लागतात. तर इथं तेल गरम झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकते, मिरची पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि तर इथं मी पूर्ण मसाला ग्राइंड करून घेतलेला आहे, तर तो त्याच्यामध्ये ॲड करते. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही ना तोपर्यंत तेलामध्ये चांगला मसाला कलसून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला ॲड करायचा. थोडासा मी नंतर केलेला आहे गरम मसाला, कारण जर सुरुवातीला केला तर मग त्याची चव आहे ना पूर्ण निघून जाते. तर इथं मसाल्याने ना चांगलं तेल सोडलेलं आहे, तर जोपर्यंत तेल सोडत नाही ना तोपर्यंत चांगला मसाला कलसून घ्यायचा. तर इथं मी चांगला मसाला कलसून घेतलेला आहे. तर चला मी त्याच्यामध्ये आता पाणी ॲड करते. चवीनुसार मीठ ॲड करायचं. तर इथं आता भाजीला उकळी आलेली आहे, तर मी हे अंडे ना त्याच्यामध्ये ॲड करून देते.
बार बार की नई ऊंचाइयों को छूना चाहता हूँ. यूं ही नहीं, दिल में इरादा रखता हूँ.
आणि त्याच्यावरती सांबार ॲड करते. मस्त अशी ही अंड्याची भाजी तयार झालेली आहे. अजून मी 2 मिनटं ती भाजी उकळू देणार आणि त्याच्यानंतर मग गॅस बंद करणार. तर चला, इथं मी तुमच्यासोबत आज छान एक रेसिपी शेअर केली. खूप दिवसापासून मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली नव्हती, तर म्हटलं चला आज अंडे बनवायचे होते, देवांच्या पप्पांना अंडे खायचे होते ना, तर मग त्याच्यासाठी म्हटलं चला तुम्हाला अंड्याची रेसिपी शेअर करते. तर इथे एकदम मस्त अशी अंड्याची भाजी तयार झालेली आहे. तर इथं ही भाजी मी थोडीशीच बनवलेली आहे, कारण देवांश आणि त्याचे पप्पा दोघंजणच खाणार आहे. जर तुम्हाला जास्त बनवायची असली तर तुम्ही याच्यामध्ये जास्त मसाला ॲड करून थोडंसं पाणी जास्तीचे ॲड करू शकता. आणि इथं तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि इतकी छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. असे थोडेसे तेलामध्ये अंडे थोडेसे तळून घ्यायचे आणि ते मसाल्यामध्ये ॲड करायचे. खूप छान होती भाजी, देवांच्या पप्पांना खूप आवडली. तर चला, इथं मी तुमच्यासोबत छान एक रेसिपी शेअर केली. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया पण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.